नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली आहे. मात्र असे असतानाच आता या मालिकेत एका नव्या पात्राची एंट्री होणार आहे. मालिकेत आता कालिंदी महाडिक या नवीन पात्राची एंट्री होणार आहे. कालिंदी महाडिक ही एक महिला असून तिचं थेट संबंध साक्षी सोबत असणार आहेत. पण ही कालिंदी महाडिक नेमका कोण आहे याबाबतची माहिती मालिकेच्या येत्या भागातच कळणार आहे. मात्र मालिकेतला हा ट्विस्ट पाहून प्रेक्षक तर आता आणखीनच वैतागले आहेत. एक सिरियल आणि एवढे ट्विस्ट, एक केस सॉल्व्ह करण्यासाठी पूर्ण चार वर्ष घालवा आता. तू लप मी तुला पकडतो हे असंच चालू आहे या मालिकेचं. काहीही म्हणजे काहीही दाखवतात. आता एक करा, त्या प्रियाला महिपतची नाजायज अवलाद वगैरे दाखवा, म्हणजे हिशोब पूर्ण होऊन जाईल. अरे तिकडे त्या काव्याने ठरवलंय आता संसार सांभाळायचं, ती होत आहे मुवान, तिला कळून चुकलंय आता जास्तच बोरिंग नको व्हायला सिरियल. तसं तुम्ही कधी संपवणार तुमची ही केस? आवरा रे आता बस झालंय. तुमचे हे ट्विस्ट काही संपतच नाही. अर्जुन सर, या दोन तीन आठवड्यात संपेल का केस? नाहीतर आम्हाला नंबर द्या, स्क्रिप्टवाल्यांशी आम्ही बोलून स्क्रिप्ट जरा लहान करून घेतो, अशा कमेंट प्रेक्षकांनी केल्या आहेत. तर या मालिकेबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.